नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजलेत. मी आलो आहे घराकडे. घराकडे ॲक्च्युली आपलं आता welding चं काम सुरू आहे. काल व्हिडिओ बघितले असेल तुम्ही तर काल ॲक्च्युली आहे ना पुढच्या पडवीचं सगळं जे कॉलम वगैरे आहेत ते झालेत. त्याच्यानंतर रिपा वगैरे आहेत त्या रिपा मारून पण झाल्यात. आता इकडच्या या बाजूच्या फक्त बाकी आहेत. तर हे फक्त फिनिशिंगचं काम बाकी आहे पुढच्या पडवीचं. आणि जी पाठची पडवी आहे ही फिनिशिंग झाली की याच्यावर कौलं चढवणार आजच्या आजच. आणि पाठची जी पडवी आहे त्या पाठच्या पडवीला फक्त पिलर टाकून झालेत. ते पिलर इकडचं आणि तिकडचं लॉक केलं आहे आणि इथं एक पिलर येईल आणि त्याच्यावरती मग पूर्ण स्ट्रक्चर होणार आहे. तर कामगार आपले आहेत देवरुख साखरपातले, तर त्यांना यायला थोडासा उशीर होतो कारण आमच्यापासून म्हणजे खूप लांब झालं ते. देवरुखच झालं साठ किलोमीटर, त्या पुढे परत वीस पंचवीस किलोमीटर साखरपा, एवढ्या मोठ्या डिस्टन्सवरून ते येतात तर उशीर होतो थोडासा. तर कामाला प्रॉब्लेम असा होतो की लाईट, पाऊस सगळं बघावं लागतं या कामाला, कारण पाऊस जास्त असेल तर welding चं काम करता येत नाही. तर चला म्हणजे सकाळ झाले, आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आज पूर्ण हे काम कंप्लीट करायचा विचार तर आहे. का राजेंद्राशी बोलणं झालेलं जे आपलं हे काम welding चं करतायत, तर ते बोलले आज बहुतेक बहुतेक पूर्ण करतील. तर बघूया, पूर्ण झालं तर चांगलंच आहे, म्हणजे एक काम आपलं व्यवस्थितरित्या पूर्ण होईल. चला मंडळी, इकडचं काम म्हणजे सकाळचं पाणी वगैरेचं काम आवरलं आहे. आता घरी जाऊन न्याहारी करूया आणि मग परत घराकडे येऊया. तोपर्यंत सगळे येतीलच, कामगार आहेत ते. त्याच्यानंतर मग आजच्या कामाला सुरुवात करू. या मंडळी जेवायला या. आज पावटे आणि तांदळाची भाकरी अशी न्याहारी आहे. जेवण घेतो आणि मग घराकडे जाऊया परत. घराकडे जाता जाता मंडळी मोबाईल ठेवला आहे अपलोडिंगसाठी. आज पावसाचं तसं वातावरण अजूनपर्यंत नाही, पण काल पण असाच होता. काल दहा अकरा वाजेपर्यंत नव्हता आणि त्याच्यानंतर पावसाळा सुरुवात झाली. संदेश पण आला आहे सकाळीच, ॲक्टिवा न्यायला आला आहे ना?
होय.
ॲक्टिवा गावाकडे ठेवून आला आहे. कशाने आलास? कशाने?
ट्रेनने आलो कोकण कन्या. खाली होती, पूर्ण खाली.
गर्दी खाली? हां बरं आहे.
हं.
पाऊस आहे रे, काल पाऊस सुरू झाला आहे, आज पण काय माहिती नाही.
असं वातावरण तर झालंय.
हां सकाळी पण असंच काल होता, आज पण वाटतं सीमा सुटला की काय, काळा केला नाही बा.
माश्या बिशे भेटले की नाही?
नाही काय नाही, यावेळेस वाटतं मासे विसरून जायचं.
बांधण धरलेलं.
हाय वांदा नाही अजून आहे. आता हा पाऊस जो पडेल ना त्याच्यात काय भेटले तर. सकाळपासून कामाला सुरुवात झाली आणि पुढची पडवी आता लगभग लगभग झाली पूर्ण. इकडच्या रिपा कालच ठोकल्या होत्या, इकडच्या ज्या राहिल्या होत्या त्या आज सकाळी मारल्यात. आता फक्त ते सपोर्टिंग खालून आहे त्याचं काम सुरू आहे. पाऊस आज आहे नॉर्मल आहे, म्हणजे अजून तरी एवढं काही हालचाल नाही आहे. थोडंफार बुंदाबांदी होते मध्ये मध्ये, ते ठीक आहे, तेवढी चालून जायची.
ये बस झालं. चांगलं पातळ केलेस ना?
पुढची पडवी होईल आता थोड्या वेळात पूर्ण होईल. त्याच्यानंतर तिकडे कौलं चढवायची. तिकडे आई कौलं साफ करून ठेवते, जेवढं जमतंय तेवढं आतमध्ये नेऊन ठेवतोय. बाकी आता ते सर्वजण आहेतच. जेमतेम मला वाटतं दीडशे एक नळा आत्तापर्यंत आपण आतमध्ये नेला आहे आणि पुढच्या पडवीला साधारण चारशे नळा लागणार आहे. तर तीनशे सत्तर तीनशे ऐंशी लागणार आहे, पण साधारण चारशे वगैरे पकडूया. तर अजून बराच नळा न्यायचा आहे. पडवीला रिपा वगैरे आता मारून झाल्यात व्यवस्थित आणि इकडे सपोर्ट पण लावलेत या बाजूने. तर आता मेन जे आहे ते झालं आहे काम. आता ॲक्च्युली बाजूने आपण पान पण लावतो आहे डिझाईनसाठी, तर त्याचं काम सुरू आहे. हे बघ ह्या बाजूला तर ही डिझाईन घेतले. welding चं शेवटचं काम ना,
पुढच्या पडवीचं.
पुढच्या पडवीचं आहे. पान लावत आहेत, पान लावायचं काम सुरू आहे. मग त्याच्यावरती कौलं चढवली की इथलं काम झालं. पाऊस आला तर जोरात याला आता
हम्म.
सीमस भरला,
हो, त्याला भरपूर म्हणतोय. जाऊ दे पुढं.
त्या तिकडे सिमेस पाऊस दिसतोय असं वाटतं येईल येईल पण नाही पण पण काल पाऊस पडून गेला ना, त्याच्यामुळं मग जरा घाबरगुंडी उडाले. कारण होतं काय, सगळी वाट लागते, मग इकडे कामं करता येत नाही. आता सगळं शेवटचं फिनिशिंग आहे पुढच्या पडवीचं. चला मंडळी, कामातून जरा आता घराकडे जावं लागते पळत पळत, कारण पाऊस येतोय. तर आई आता सांगते कपडे सुकत घातलेत, कपडे भिजतील. आला पाऊस, जास्त वेळ थांबणार नाही, पण कपडे भिजवले असते. इथे ॲक्च्युली कपडे बाहेर सुकत घातले ना की डायरेक्ट जो सडकतो तो कपड्यांवरतीच पडतो, त्यामुळं मग पटापटापट धावत आलो. चला तर जाऊया घराकडे परत. दिवसभराचा पाऊस आलाय मंडळी, कारण सकाळपासून एक थेंब नव्हता, म्हणजे जरासा शिंपडला होता पण पाऊस नव्हता. आता मात्र जोरदार आलाय, जोरदार म्हणजे भयंकरच आलाय. आई कागद पण घेऊन गेले नाहीये, कागद पण नाही, कारण सकाळपासून पाऊसच नव्हता ना, त्यामुळे कागदाची काही गरजच वाटली नसेल. पाचच मिनिटं पाऊस लागलाय, पण गलीला पाणी बघा किती आहे, मजबूत पाणी आलंय, कारण त्याचे थेंबडेच तसे मोठे मोठे आहेत ना, त्या पद्धतीचं पाणी जात आहे.
चला मंडळी पोहोचूया घराकडे. पाणी बघा किती आलंय. दहा मिनटं पाऊस आला, वाट म्हणजे एकदम चिखल चिखल झालाय सर्व. हे काम येवायला झालं असतं, थांबावं लागलेलं. मी घराकडे गेलो होतो पण थोडा वेळ थांबलेलं आहे. आता ही पानं लावून झालीत बघा, आणि थोडासा लूक आहे ना वेगळा येतो. हा बघा, हे कौलं जेव्हा आता लावायचेत आपल्याला, एक दीड तासात कौलं पुढची लावून घ्यायची आहेत. कौलं लावून झाल्यावर पुढचा जो लूक असेल तो वेगळा असेल. इथून बघितल्यावर मस्त वाटेल एकदम. जेवणाची सुट्टी झाली, आपण पण येऊया. चल जेवण येऊ. चला मंडळी घराकडे आलो होतो, पण आता झालं आहे जेवणाची सुट्टी, तर आपण पण जेवून येऊ. पाऊस दहा पंधरा मिनटं आला, कसला आला होता, पण ठीक आहे. पुढची पानं वगैरे लावून झालेत, आता काय कौलंच चढवायची. जेवल्यानंतर पुढची कौलं चढवायची कामं दोघं तिघंजणं करूयात आणि पाठीमागं दोघंजणं जातील, म्हणजे पाठी पण काम चालू होईल. आज संपवायचंच आहे काम, या पद्धतीने काम करायचं आहे. शेवग्याला शेंगा बघा किती आल्यात, फुलं पण भरपूर आहेत. सगळे शेवगे डबल डबल लागले यावर्षी. या मंडळी जेवायला या. पावटे आहेत, तांदळाची भाकरी, भात डाळ, असं गावाकडचं साधंसुधं जेवण. घराकडचं काम चालू असलं की कसं शक्यतो एकदाच जेवण बनतं, ते दोन टाईम असतं, कारण मग दिवसभर तिकडे काम असतं, त्यामुळे घराकडे आल्यावर परत परत भाजी काय बनवायला होत नाही. तर या मंडळी जेवायला या. जेवण झालंय मंडळी, पण पाऊस काय थांबला नाही. मगाशी जो पाऊस आला होता जरा वेळ आराम घेतला ना आणि परत चालू झालाय. हा बघा, बहुतेक आता दुपारनंतर पाऊस असेल. आता पाठच्या पडवीचं काम आपलं पूर्ण बाकी आहे अजून. त्या पावसामध्ये कसं होतंय बघावं लागेल. आज काम संपवायचा विचार तर होता, अजूनपर्यंत आहे, बघूया संध्याकाळपर्यंत कसं होईल त्या पद्धतीने करूया. पावसामध्ये ॲक्च्युली welding ला पण प्रॉब्लेम येतो, कारण अर्थिंगचा इश्यू होतो, त्यामुळं मग कामं पावसाळ्यात करता येत नाही, त्यामुळे मग थांबून थांबून कामं करावी लागतात. तर पावसाच्या दिवसात अशी कामं करणं म्हणजे कठीण काम आहे सगळं. चला मंडळी जेवण घराकडे आलो आहे, आता कौलं लावायचं काम चालू झालं आहे. आराम नाही केला वाटतं,
कुठं आराम करून कसं व्हायचं?
मला वाटतं थोडे आराम कराल म्हणून मी आपल्या घराकडे थांबलो.
आराम आता करून नाही जमणार.
मी आणतो, चल तू पाठी जाय. चला मंडळी फायनली पुढच्या पडवीची कौलं लावून झालेत. ॲक्च्युली मगाशी आलो त्या कौलं लावायला सुरुवात केली, मग पटापट मी पण त्यांच्यासोबत कौलं लावायला लागलो. फिल्टर जेवढी करता आली तेवढी केली. ॲक्च्युली काय होतं, घरात चूल होती, त्यामुळं बरीचशी अर्ध्या भागाची जी कौलं आहे ती पूर्ण ब्लॅक होती, तर म्हणजे खालच्या बाजूने ब्लॅक झालेली, तरी पण फिल्टर करून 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 जी पुढच्या बाजूची कौलं लावायचा प्रयत्न केला, दाखवतो तुम्हाला. एक नंबर समोरनं आपला व्ह्यू आहे ना, सध्या घराचा या पद्धतीचा दिसतोय. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये पूर्ण प्लास्टर होईल, वरती तिकडे स्टम्प्स लागतील, इथे दोन बाजूला स्टम्प्स लागतील, तेव्हा जो व्ह्यू दिसेल ना अप्रतिम असेल. आता वरच्या बाजूने दाखवतो तुम्हाला, इकडून तुम्हाला घराचा व्ह्यू आता कळत असेल. एक नंबर वाटतंय. आता पाऊस पडेल आणि पहिल्या पावल्या पडतील तेव्हा भारी वाटेल बघायला. गावच्या घराला ह्या पावल्या हव्यातच. किती पण आपण स्लॅबचं घर बांधलं ना तरी मनात होतं की बाबा अशी कौलारू पडवी असावी. तर पाठची आणि पुढची पडवी आपली अशी कौलारू आहे. वरचा जो आडा लागणार आहे तो पण कौलारूच असणार आहे. लगेच घराला घरपण आल्यासारखं वाटलं पडवी लागल्यावर. आतून पण दाखवतो तुम्हाला, हे बघा आतला व्ह्यू असा आहे. या बाजूने पूर्ण पडवी अशी दिसते. ह्याला पानं लावलेत आपण, त्यामुळे ती एक वेगळी डिझाईन आहे. आता पाऊस काय सडकणार नाही काय नाही. ॲक्च्युली हे पडवी बांधायचं कारण हेच, ॲक्च्युली आम्हाला या खालच्या बाजूने आणि पुढच्या बाजूने पाऊस भरपूर सडकतो. तर आता दरवाजा आणि ह्या ज्या विंडो आहेत त्या पूर्ण ओके झाल्या. आयुष्य मंडळी आता तेहतीस वर्षाचं झालो, आयुष्य गेलं म्हणजे आईसोबत. पुढचा जो आमचा दरवाजा होता त्या दरवाजाला कागद मारायला लागायचा किंवा ते कागदाचं बनवायला लागायचं. पाऊस आला की ते मग लावायला लागायचं. तर हे कुठेतरी थांबवायचं होतं. आता आई गावाला असते त्यामुळे तिला जास्त त्रास नाही द्यायचा, त्या पद्धतीने घर बांधतो आहे. ठीक आहे, थोडा उशीर होतो आहे पण मनासारखं होतं आहे काही काही गोष्टी. आता हे जे आहे ना मस्त वाटतं. ॲक्च्युली बरेच जण सांगत होते की ते स्लॅबच आहे ते पुढपर्यंत आणावं, म्हणजे आणायचं होतंच. आणि एक वेळेस सगळी कामं झाली असती पिलर टाकून, पण मनात होतं की कौलं लावायची. त्या पद्धतीने आजचं काम झालं आहे. आता पुढची पडवी झाली, पाठच्या पडवीचं काम सुरू आहे. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता पाठच्या पडवीचं काम सुरू आहे. हा संपवायचं आहे ना का हो? हा संपवायचं आहे ना?
हो, संपवायचं.
संपूनच जायचं आहे. पाऊस मध्ये मध्ये येते ना, तो पण वाट लावतोय परत. तर पुढची पडवी तर झाली, आता पाठची पडवी पाच वाजले तर होईल संध्याकाळपर्यंत आरामात. संध्याकाळच्या मंडळी सहा वाजून सत्तावीस मिनटं झालेली आहेत. आज पावसाने दुपारी सुरुवात केलेली, पण लकीली नंतर काय आला नाही. एका तास चांगला पडला, त्याच्यानंतर मग गेला तो गेला. तर आज आपलं काम त्याच्यामुळं पूर्ण पण होणार आहे. तर आता इकडे कौलं वगैरे काढायचं काम सुरू आहे. कौलं वगैरे आम्ही बाहेर काढून ठेवतो आहे. इकडची आता शेवटची फिनिशिंग बाकी आहे. शेवटला इकडे ह्या रिपा मारून पूर्ण झाल्या की कौलं चढवायचं काम चालू करायचं आहे. त्याच्यानंतर मग कसं पटापट पटापट कौलं सात साडेसातपर्यंत काय होईल ते होईल काम, ते पूर्ण करून टाकायचं आहे. आता ती पानं आपण पुढे पान आपण पुढच्या बाजूस लावलं, ते काय पाठच्या बाजूस लावत नाही आहे, फ्रंटला आपण ठेवलं आहे. व्हाईट कलरचं जे बघितलं ना पान तुम्ही, त्याने लुक चांगला येतो एकदम. ते शेवटची रिप आहे पुढची. संध्याकाळची मंडळी सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत. मगाशी साडेसहाला जेव्हा सांगितलं त्याच्यानंतर पाच मिनिटांनी लाईट गेले. फिनिशिंग करायची होती आजच्या आजच सगळं. तर बघूया लाईट कधी येते. लाईट आल्याशिवाय काही कामं होणार नाहीत. सगळी कामं आता थांबलेत. शेवटचा अर्धा तास लागला असता नाही आता वरच्या कामाला. टायमावरतीच लाईट गेली. आता पावसाळ्यातनं कामं करणं म्हणजे हाच प्रॉब्लेम आहे. पाऊस, लाईट सगळं बघायला लागतं. आणि नेटवर्क तर येतं आहे काय? नेटवर्क तर येतं आहे का म्हटलं? शेवटची रिप मारायचं काम बाकी राहिलं आहे. सहा वाजून पन्नास मिनटं झालेत बघा, तरी पण उजेड केवढा आहे. आता दिवस ॲक्च्युली मोठा असतो ना, त्यामुळं मग सात साडेसात वाजले तरी असं वाटतं की भरपूर उजेड आहे. चला लाईट आले, पटापट काम करा आता, लाईट आले. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. काल रात्री व्हिडिओ कंटिन्यू केली नाही, अंधार पडलेला. रात्री नऊ वाजेपर्यंत काम चाललेलं आणि काम फायनली welding चं पूर्ण झालं आहे. हा आपला फ्रंट व्ह्यू तर तुम्हाला दाखवला कालच, जे की आपलं साधारण काम झालेलं लवकर सहा वाजेपर्यंत वगैरे झालेलं पूर्ण हे. आणि आता पाठच्या साईडची जी बाजू आहे तर ती पण मस्त झाले. त्याचं पाठचं पण जे छप्पर होतं ते छप्पर व्यवस्थितरित्या झालेलं आहे. याच्यावरचा पत्रा आपण बोललेलो तसं काढला आहे आणि ही बाजू लेवल करून इथे सिमेंट शीट वगैरे टाकून असं एका लेवलला करायचे सर्व. आणि मग इथे पिलर टाकून वगैरे आपण टाकीची जागा आपण तयार केलेली आहे. पाठच्या बाजूने आता असं दिसतंय. आता सेपरेट जी रूम होती ना तशी छोटी वाटत होती, एकदा कौलं पडली त्याच्यानंतर खूप अशी मोठी वाटायला लागली. पाठची ती चुलीची पडवी आहे ना आपली छोटी, ती वाली. तर असं हे मस्त असं झालेलं आहे काम आपलं welding चं.
छान वाटतंय आता. बरेच दिवस काम बंद होतं प्लास्टर आणि लादीच्या चक्करमध्ये, पण आता प्लास्टर लादीवाले पण येणार आहेत, तर ते आले की ते कामं पण पूर्ण होतील. त्याला साधारण पंधरा वीस दिवस वगैरे लागतील, कारण ते सगळं करता करता वेळ जाणार आहे. कारण पूर्ण घराचं प्लास्टर आहे, पूर्ण घराची लादी आहे आणि बाहेर आणि किचनला म्हणजे बाहेरची पडवी आणि ही जी चुलीची पडवी आहे तिला अजूनपर्यंत काय लादीची चॉईस वगैरे केलेली नाही. तिला बघायचं आहे नेमकं काय करता येईल, कारण काय समजत नाही अजूनपर्यंत नेमकं काय करायचं. तर बघूया जसं जसं होईल त्या पद्धतीने करूया. ॲक्च्युली हा आतला जरी भाग पूर्ण करून घ्यायचा आहे पहिला आपला. काल रात्रीनंतर पाऊस नाही पडला आहे, पाऊस पडल्यानंतर पावल्या पडतील, मस्त वाटेल. एका मोठ्या कामापैकी एक काम झालं आहे, कारण छप्पर जे घराला असतं ते छप्पर म्हणजे यावर्षीचा आपला स्लॅबच आहे, पुढच्या वर्षी वरचं काम होईल, पण ह्या वर्षीचं जे पाठचं आणि पुढचं छप्पर होतं ते फायनली झालेलं आहे. गावाकडचा राजवाडा आपल्याला आता थोडा का होईना जुन्या स्थितीत दिसतोय. कौलं वगैरे लागल्यानंतर जो जुना फील आहे तो थोडा तरी आपल्या पडवीमध्ये आणि पाठच्या पडवीमध्ये राहणार आहे. आपल्याला इथे आहे ना उलटा व्ही करून तो लुक द्यायचा होता, पण ते म्हणजे आपल्या इथे मॅचिंग नाही झालं ती जागेमुळं, त्यामुळं आपल्याला सरळ प्लेनच टाकावं लागलं. त्यामुळं ठीक आहे, जे काय झालं आहे ते चांगलं झालं आहे. आता हे सगळं बाजूचं सगळं ओके झालं ना की त्याच्यानंतर लुक वाईज आणि राहायला पण मस्त वाटेल. आता आपल्याला हे मेन काम झाल्यानंतर प्लास्टरला आधी करायचं आहे. ग्रिलची ऑलरेडी ऑर्डर दिलेली आहे, बाहेरचे जे ग्रिल्स आहेत ती ऑर्डर ऑलरेडी दिले आहे, त्यामुळे ते पण एक सात आठ दिवसामध्ये येईल. ते येता येता प्लास्टरवाले येणार आहेत, त्याच्यामुळं मग कडाप्पा वगैरे आहेत ना ती प्रॉपर लागतील. सिंधुदुर्गातून राजू जठार दादा आलेले, तर त्यांनी एक सजेशन दिलेली की बाहेरचं जे ग्रिल आपण लावणार आहे तर त्याचं जे लॉकिंग आहे ना, बरेच जण काय करतात इकडे मारतात, म्हणजे म्हणजे या बाजूला सर्व बाजूने असं पट्ट्या मारत, इथे एक पट्टी, इथे एक पट्टी, इथे एक पट्टी, इथे एक पट्टी, या बाजूला एक पट्टी, असं करून ते लॉकिंग केलं जातं. त्यांची एक सजेशन होती की लॉकिंग शक्यतो ह्याच्या आतमध्ये असावं, इकडे लॉकिंग, इथे लॉकिंग, इथे लॉकिंग, इथे इथे, आणि त्याच्यावरती मग कडाप्पा असावीत, म्हणजे ते कसं आहे सेफ्टीच्या हिशोबाने पण थोडंसं मजबूत राहतं. त्यांचं म्हणणं पण योग्य आहे आणि आपले जे बनवणारे आहेत, ग्रिल बनवणारे जे आहेत ना, त्यांचं पण त्या पद्धतीनेच म्हणणं होतं. तर आपण जे ग्रिल बनवतो आहे त्या तशा पद्धतीच्याच बनणार आहेत, जे पहिल्या त्या लागतील आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर कडाप्पा लागतील, म्हणजे ते लॉक प्रॉपर होईल.
प्रत्येकजण येतो ना गावामध्ये, आपले सबस्क्रायबर फॅमिली आपली, बऱ्याच वेळा बोलतो माझ्याकडे दोन फॅमिली आहेत, घरची आहे, घरच्यामध्ये सगळे आले, मग नातेवाईक मित्रमंडळी हे होते सर्व आले. आणि दुसरी खास फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली. त्या यूट्यूब फॅमिलीतले बरेच जण येतात ना, बरेच जण चांगले चांगले सजेशन्स देत असतात. तर जेवढ्या जेवढ्या मला करता येतात त्या त्या गोष्टी मी करतो आहे. तर त्यातली एक सजेशन त्यांची मला आवडलेली, लॉकिंग सिस्टम अशी अशी असावी. पडवी झालेली आहे, त्यामुळे आता इकडचा लुक असा आहे आणि पुढची जी पडवी आहे पुढच्या पडवीचा लुक साधारण असा दिसणार. आपलं घर ॲक्च्युली आहे ना हे असं खाली आहे, म्हणजे वरून जर बघाल तर ते घर असं खालीच दिसणार. जेव्हा हे वरचा भाग होईल त्याच्यानंतर थोडंसं ते वरच्या भागाला दिसणार, नाही तर वरून दिसताना घर असं थोडंसं बसकत दिसणार आणि तिकडून खालून एंट्री करतो ना तेव्हा ते ओके वाटणार. तर मंडळी घराकडचं काम आता सुरू आहे. तर पूर्ण welding चं काम आता नाईंटी पर्सेंट झालं आहे. आता छोटी मोठी कामं पण आहेतच. तर चला मंडळी, कालचे पावणे सात वाजलेत, पाणी भरायला आलेलो, तर म्हटलं कालचं अपडेट तुमच्यापर्यंत द्यावा. तर चला आता पाणी वगैरे भरतोय, तर हा व्हिडिओ पण इथे थांबवतो. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.